मी या सर्वांचं धन्यवाद देतो आणि ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या शासन दरबारी देण्यात आलेल्या आहेत. शासनाकडून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या
आल्या तर बऱ्या होईल. नंतर किरणजी, आपण नितीन कडूंना आता कोणी रडू बिडू नका हो. मी या ठिकाणी आमच्या कडू बाबांचं काय नाव तुझं? भगवान का तर घरात दुःख बाजूला सारून आणि मी विशेष म्हणजे साहेबांना देखील आपण
महाराष्ट्रीयन जमीन घ्यायला गेलो तर तिथं आपल्याला जमीन विकत घेता येत नाही. किरण कडू साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. किरण कडू साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
त्या सगळ्याच्या सगळ्या मागण्या मंजूर केलेल्या आहेत. जे पण कोण अधिकारी त्यांच्या समोर येतील, प्रांत देखील या ठिकाणी यायला पाहिजेत, कारण प्रांत साहेब देखील या बैठकीला त्या ठिकाणी उपस्थित होते. पण काही लोकांपर्यंत पोहोचला, ज्यांना ती प्रत त्यांनी पाठवली ते 4 ते 5 जणांकडे ती प्रत पोहोचली. इथं नाव घेणं उचित ठरणार नाही. आजची चर्चा ही सफल होत असताना दिसतंय. शासनाला जाग आणून दिली, ज्या बंद झालेल्या चर्चा त्या घडवून आणल्या, त्यांचंही मनापासून आभार. ज्या 50 महिला काल नदीमध्ये उतरल्या, 8 तास नदीमध्ये राहिल्या, पाण्यात राहिल्या, त्यांचंही मनापासून आभार. मला वाटलं कोणाला तरी कळवावा म्हणून मी माझा सहकारी नरेश भगतला कळवलं आणि सांगितलं का व्हिडिओ कॉल कर, मी सगळ्यांशी संवाद साधतोय. मी उपोषण करताना असं दाखवलं का तुमची चर्चा सक्सेस होताना दिसली. आणि चांगली अशी चर्चा एक चांगल्या वरिष्ठ अधिकाऱ्यासमोर आपण बसलो. किरणजी, मी तुम्हाला विनंती करेन की उद्याच्या कालखंडामध्ये ही चर्चा अंतिम नसून या चर्चेची चावी आपल्याला मिळालेली आहे. सातत्यानं ह्या अधिकाऱ्यांच्या बरोबर आपण फॉलोअप घेऊन पाठपुरावा करून आपल्या प्रलंबित मागण्या असतील किंवा इतर नवीन मागण्या असतील या पूर्ण करून घेण्यासाठी आपल्याला कष्ट घ्यावे लागतील. इतिवृत्त आहे रस्ते, गटर, लाईट आणि इतर बांधकाम, म्हणजे आपली जी जमीन चाललेली आहे ती JM म्हात्रेसाठी नाही, KD पाटलासाठी नाही, एक साकेत नावाची कंपनी आहे, त्या कंपनीसाठी नाही, अजून एक कंपनी, अशा 4 कंपन्यांसाठी नाही. त्याची जाणीव आम्ही त्यांना करून दिली. तर बाबा रे, मुद्दा क्रमांक मध्ये लिहिला जाईल, कारण चिंध्रणच्या शेतकऱ्यांनी लढाई लढली आणि संपूर्ण महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी ही लढाई जिंकली देखील. मी आपल्याला बराच वेळ लागणार आहे. मी जरी आता या ठिकाणी बोलत असेल तरी 2.5 तास अजून लागतील. ठाकूर साहेब या ठिकाणी आलो येईपर्यंत आपल्याला जाता येणार नाही. जशा आता या ठिकाणी आहेत तशा उद्या देखील तुम्ही या. आपण दिबा पाटलांचा नाव एअरपोर्टला लावल्याशिवाय आंदोलन सोडणार नाहीत. सरकारला जेरीस धरू, दिबा पाटलांचा नाव लावू. आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, आपल्या समाजाचा नाव आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट असा करून घेण्यासाठी आपण मंडळी उपोषणाचा
आज मला थोडंसं दादांविषयी म्हणावं असं वाटतं. दादांविषयी का बोलावं? कारण
एक दोन महिलांना पण बोलवतो, या ना, आपण पण आल्या तर बऱ्या होईल.
नाही, त्याच्यामुळे आम्ही पण सगळे खुश आहे. हा, ते चालतंय.
सध्या फोटो सेशन होऊ द्यात, प्रत्येकाला हातात नारळ देऊ द्यात, मग आपण प्रत्येकाने आंदोलकानंतर विनंती केली. आपण नारळ पाणी घेतल्यानंतर किरणजी आपण सर्व पाठबळ यांनी दिला त्यांचा सगळ्यांचा आभार मानायचा आहे.
घ्या बरं का 2 दिवस ते आता कडू साहेबांच्या सोबत घ्या जास्त. घ्या घ्या घ्या.
या ठिकाणी नितीन कडूंना उपोषण सोडवतात, नितीन कडूंचं उपोषण सोडवत आहे यदुनाथ पाटील बाबा. आता कोणी रडू बिडू नका हो, आता घरी घेऊन जायचं. मी या ठिकाणी आमच्या कडू बाबांचं
यंगस्टार पण सामील होते बरं का. घ्या घ्या.
काय नाव तुझं? हा, भागवत आपला दादा, आमचे देशेकर, गणेश देशेकर, भागवत, म्हणजे असं हे नाही आहे का तर घरात दुःखाचा आणि हे सगळं दुःख बाजूला सारून मधुकर पाटलांचं उपोषण सुटलं. बामा सेठ आमचे भंडारी आणि मी विशेष म्हणजे साहेबांना देखील आपण आता नारळ पाणी पाजू. म्हणजे कोणताही जसं वर्षेकर साहेबांनी म्हटलं, PSI Varshekar साहेबांनी म्हटलं, तर गाळबोट न लावता जे झालं. आलो आपण विनंती करतोय की आपण देखील आपला मनोगत व्यक्त करा. अरे
माझा नमस्कार. आज या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे, गेले 13-14 दिवस झालं ज्या 13 लोकांचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलन एकदम शांततेत आणि चांगल्या याच्यामध्ये पार पडलं. कोणताही गालबोट लागला नाही, कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण झाला नाही. त्याबद्दल मी या सर्वांचा धन्यवाद देतो. आणि जे तुमच्या मागण्या आहेत त्या शासन दरबारी देण्यात आलेल्या आहेत. शासनाकडून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य होतीलच, त्यात शंका नाही. परंतु तुम्ही सर्वांनी किंवा महिला मंडळांनी जास्त, मी दोन्ही दोन्ही ठिकाणी हजर होतो, मग ते वरती पाण्याच्या टाकीत असू दे किंवा पाण्यामध्ये बसण्याचं असू दे, त्यांनी पण चांगलं त्यांचं यांना पाठबळ दाखवलं, त्याबद्दल पण मी त्यांचा सर्वांचा आभार आहे. आणि असं शांततेत उपोषण पार पडलं त्याबद्दल मी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे तुमच्या सर्व चिंध्रण गावातील ग्रामस्थांचा आभारी आहे. जय हिंद, जय भारत.
तर मंडळी, आज आपण या ठिकाणी उपोषण स्थगित केलेलं आहे. स्थगित याचा अर्थ आपण याच्या पुढे वेळ पडली तर.
तुमच्या अंगात.
झटत राहा, झटत राहा. परमेश्वर तुमच्या पाठीशी असेल, आम्ही पाठी असू. चला.
आता पाणी.
तुम्हाला पाणी पाजता पाजता नाही सया गेले ना, तुम्हाला पाणी पाजतो.
ह्या जागेशी, ह्या उपोषणाशी आणि आम्हा जोडलेले आहात. आपले धन्यवाद मानायला पण आमची हिंमत होत नाही, कारण आम्ही आणि आपण आता एकच होतो. जवळजवळ आपणही आमच्या उपोषणामध्ये तेवढे सहभागी झालो होतो जेवढे आम्ही उपोषण करत होतो. सर्वप्रथम तरुण वर्गाचे अगदी मनापासून लाख लाख धन्यवाद. तसेच बाकी बुजुर्ग लोक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या ज्या माता भगिनी, माता भगिनी उतरल्या होत्या, त्यांचे लाख लाख धन्यवाद. आज पहिल्या दिवसापासून ते आज शेवटच्या दिवसापर्यंत आपण रेग्युलर इथे आहात. पहिल्या क्षणापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत आपण इथेच आहात. त्याबद्दल अगदी तुमचं एवढा अभिमान वाटतो आम्हाला की तुम्हाला तो अभिमान व्यक्त करण्यासाठी आमच्याकडे शब्दच राहिला नाही. पुन्हा एकदा लाख लाख धन्यवाद तुम्हाला. अगदी मानाचा मुद्दा आपल्या हातात आला नाही, संघर्ष बाकी आहे, अजून संघर्ष आपल्याला करायचा आहे एवढंच सांगतो. पण पुढचा संघर्ष आपण तुमच्या बाजूने नक्कीच करू, माघार घेणार नाही हे आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद. परत आपल्या एकदा धन्यवाद करतो, लाख लाख धन्यवाद देतो.
पंचक्रोशीतील सर्व उपस्थित मान्यवर, जवळजवळ 11 दिवस तुम्ही आमच्या उपोषणाला साथ देऊन उपोषण आपला सर्वांचाच होता आणि उपोषण सक्सेस होण्यामागे स्त्रियांचा म्हणजे महिला वर्गाचा खूप मोठा वाटा आहे. खरं म्हणजे आपल्या गावात जेव्हा एखादा संकट येतो तर संकट आपली पूर्ण परिस्थिती बघून येत होतो. युवा पिढीला मी एक संदेश देतो का तुम्ही युवा पिढी आहे का आजची युवा पिढी आहे ती कुठेतरी मी खेळ, ठीक आहे, खेळ छंद करायला पाहिजे, खेळ खेळायलाच पाहिजे, परंतु ज्या वेळेला आपल्या गावावर संकट येतात त्यावेळेला एकजुटीने मेच्युरिटी दाखवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला कुठेतरी क्रिकेटमध्ये कुठेतरी बैलांच्या शर्तीमध्ये जर गुंतवत असेल एखादा नेता तर त्याच्या मागचा एक उद्दिष्ट असतो का तो तुमच्या घरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग असतो. तुम्हाला बाजूला ठेवून तुमचं घर कसं खाली पाडेल, जमीन कशा जबरदस्तीने प्रकल्पाच्या तोंडात घालेल हा त्यांचा उद्देश असतो. तर पुढे कधी गावातील वाद असो, वैयक्तिक वाद असो, पण ज्यावेळी आपल्या जीवावर कोण उठला, आपल्या घरावर कोण उठला तर नक्की साथ द्या. तुमच्या साथीने सर्व शक्य होतंय. संकट सर्वांकडे असते. जरांगे पाटलांचं एक उदाहरण घ्या. जरांगे पाटलांनी भर गणपती तिथं आलेला होता. आज आपल्या गावात गणपती असते तर आपण किती लोक बाहेर गेले असतो. आपण सांगितलं असतं ना, माझ्या घरी गणपती आहे, एक वर्षातून पाहुणा आले, मी कसं जाऊ, पाहुणा आले घरी, पाहुणा उद्या पण येणार आहे, पुढल्या वर्षी डबल गणपती येतील, पण गेलेली जमीन पुन्हा भेटणार नाही. म्हणून गणपती पुढल्या वर्षी साजरा करू, मी एखादा येणार सण मग पुढल्या वर्षी साजरा करू असा मनाला निश्चय धरा. दुसरी गोष्ट म्हणजे का संकट आता माझ्या स्वतःच्या घरावर किती एका वर्षापासून संकट होती, मग मी जर घरातलं संकट सांगत राहिलो तर माझी जमीन कोण वाचवेल? मग माझ्या घराचा जर कौल पडतो, भर पावसात पाणी घरात पडतो, तर माझा बाजूचा माणूस कोण, गावातून कोण येऊन लावणार? शेवटी मला दुःख सारून तो कौल मला स्वतःलाच लावायचे, स्वतःचं घर, स्वतःची जमीन स्वतःलाच वाचवायचे, हा निर्धार करा. धन्यवाद.